नमस्कार मित्रांनो, Savalyachi janu savali या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत आहोत की इकडे अमृताने तिच्या नवऱ्यासाठी सोन्याची चेन काढली आहे, पण तो नाही म्हणत असतानाही अमृता मात्र फोर्स करून त्याला आता ही चेन घालत आहे. यावरती राजकुमार बोलतो, आता ही चेन काढली पाहिजे, पण खरं सांगू का तुला, ही खरं चांगली आहे ग चेन, असं बोलतो. तर त्यावरती तो बोलतो, माझे हात खराब आहेत. तर अमृता बोलते, असू दे, मी घालते तुम्हाला माझ्या हाताने, तुम्ही नका घालू, असं बोलते. नंतर अमृता तिच्या हाताने स्वतः सोन्याची चेन त्याच्या गळ्यामध्ये घालते आणि त्यावरती राजकुमार बोलतो, खरंच अमृता तू खूप हट्टी आहेस बरं का, असं बोलतो. त्यानंतर जेव्हा ती त्याच्या गळ्यामध्ये चेन घालत असते त्यांना नक्कीच त्यांचे जुने दिवस आठवले असतील, कारण ते दोघे मात्र एकमेकांकडे पाहत राहिलेले असतात, पण त्यामध्ये काही त्यांच्यामध्ये संभाषण होत नाही, एकमेकाकडे पाहत असतात फक्त. आणि तिची चेन घालून झाल्यानंतर मात्र दोघेही स्तब्ध होतात, एकमेकाशी काही न बोलता फक्त बघत राहिलेले असतात आणि काही त्यांचे पहिले दिवस त्यांना आठवले असतील. त्यानंतर मात्र ते तिथून अमृता पटकन असे बिचकल्यागत करते आणि त्याच्या हात गळ्यात ते चेन घालते आणि बाजूला होते. राजकुमार मात्र पाहत असतो आणि परत ते तिथून निघून गेले की हाक मारून बोलतो, अगं पैसे राहिले की ठेवायचे. इकडे आता नील ऑफिससाठी लवकर आवरून निघाला आहे आणि ऐश्वर्या विचारते, काय रे नील, एवढ्या लवकर कुठं निघाला आहेस? तर यावरती नील बोलतो, काही नाही, सारंगने एक अर्जंट मीटिंग नियोजन केली आहे, त्यासाठी निघाला आहे. तर यावरती ऐश्वर्या बोलते, अचानक काय झालं आहे? तर यावरती नील बोलतो, काही नाही, सारंग जे हर्बल प्रोडक्ट करणार होतं ना, त्यांना जे रॉ मटेरियल सप्लाय करणार होते गावकरी, त्यांचं काय ते इश्यू झाला आहे, ते आता नाही बोललेत करायला. तर यावरती ऐश्वर्या बोलते, अरे बापरे, मग आता काय रे नील, काय होणार? तर यावरती नील बोलतो, बघूया, यावरतीच याच्यासाठीच तर मीटिंग बोलली आहे, बघूया आता सारंग काय बोलतोय, डिस्कशनमधून कळेलच काय आता त्याच्यावरती पर्याय काढणार, असं नील तिला सांगत असतो. ऐश्वर्या बोलते, हो का, बरं बरं चालेल, जा तू मीटिंगला, अशी बोलते. त्यानंतर मात्र नीलनं तिला डीपमध्ये काहीही सांगितले नसतं, कारण की त्यांचं प्लॅनिंग तर वेगळंच काय तर चाललेलं असतं आणि ऐश्वर्या मात्र हे काहीही माहीत नसतं. नील फक्त असा तिला दाखवून देतो की तो मीटिंगसाठी चालला आहे आणि आता मीटिंग आहे ऑफिसमध्ये, सारंगनं अर्जंट बोलवलं आहे. ऐश्वर्याला ते पटतं. इकडे सारंग Savali बोलत असते, अहो माझा अंदाज चुकीचा ठरला तर बरं होईल ना. तर यावरती सारंग बोलतो, तू म्हणतेस ती बरोबर आहे, अंदाज चुकीचा ठरला तर ठीक आहे, पण जर बरोबर असेल तर खूप अवघड होऊन बसेल, पण आपल्याला ते शोधावंच लागणार आहे, असं सारंग म्हणत असतो. इकडे मात्र ऐश्वर्याच्या मनामध्ये उकळ्या फुटत असतात की कसं झालं, बरं झालं ना आता त्याला गावकऱ्यांनी नाही म्हणून सांगितलं रॉ मटेरियलसाठी. तर यावरती सारंग बोलतो, हे बघ Savali, तू म्हणतेस तुझा अंदाज जर चुकीचा ठरला तर चांगलंच आहे, पण जर बरोबर ठरला तर खूप अवघड होईल. तर यावरती Savali बोलते, तिलोत्तमा मॅडम यावरती काय बोलल्या? तर सारंग म्हणतो, नाही, तिला हे पटलेलं नाही, ती खूप चिडलेली आहे, पण आपल्याला तिला ते दाखवून द्यावं लागेल, जर ती खरी गोष्ट असेल तर आपल्याला ती उघडच करावी लागणार आहे आणि आईसमोर ते आणावं लागणार आहे, तिला खूप राग आलेला आहे. त्यावरती Savali बोलते, आता त्या माझ्यावरती खूपच चिडल्या असतील खरं, पण देव करो आणि माझा अंदाज चुकीचा ठरो, मला जे वाटते तसं होऊ नये, असं बोलत असते. तर यावरती सारंग बोलतो, बघूया आता आपल्याला थोडा वेळ दिल्याशिवाय काही कळणार नाही, ह्यातलं खरं काय आहे खोटं काय आहे, आपण प्रयत्न करू, असं सारंग बोलतो.
इकडे मात्र आता तिलोत्तमा आवरून रेडी झालेली असते आणि खाली आले असते, तिच्यावर नीली असतो. तेवढ्यातच तिथे ऐश्वर्या येते बोलते, मॉम तुम्ही कुठे चालला आहात एवढ्या लवकर रेडी होऊन? तर यावरती तिलोत्तमा बोलते, मी ऑफिसला चालली आहे. तर ऐश्वर्या बोलते, का अचानक तुम्ही ऑफिसला? तुम्ही तर रिटायरमेंट घेतली बोलला ना, मग आता तुम्ही का ऑफिसला चालला आहात? तर यावरती तिलोत्तमा बोलते, काय आहे ना, मी घेतली रिटायरमेंट खरी आहे, पण काय आहे ना, माझं व्यवसायाशी एक नाळ जोडली आहे आणि ती एवढी सहजासहजी तुटणे शक्य नाही आणि सारंग नवीन प्रोडक्ट लॉन्च करतो आहे ना, ते त्याला माझी मदत हवी आहे म्हणून मी चालली आहे. तर ऐश्वर्या बोलते, हो ठीक आहे का, पण मला एक गोष्ट तुमच्याशी डिस्कस करायची होती. तर यावरती तिलोत्तमा बोलते, कोणती गोष्ट? तर ऐश्वर्या बोलते, काय नाही, तर तुम्हाला माहिती आहे का, सारंग जे न्यू प्रोडक्ट लॉन्च करणार होता त्याला जे रॉ मटेरियल भेटणार होतं ते गावकऱ्यांनी आता नकार दिला आहे. तर यावरती तिलोत्तमा बोलते, हो का? हो माहिती आहे मला, ते सारंगनं मला सांगितलं आहे, तू नको त्याची काळजी करू, करू आम्ही काय तर मॅनेज, होत जातं ना असल्या सगळ्या गोष्टी. तर ऐश्वर्या बोलते, कोणी केलं असेल हो हे सगळं? तर तिलोत्तमा बोलते, असतात काही लोक आपल्या वाईटावरती टपणारे, आपलं त्यांना सक्सेस झालेलं चांगलं बघवत नाही, असतात काही लोक, त्यांनी केलं असेल, पण एवढं काही विषय नाही त्याचा, तू त्याची काळजी करू नको, व्यवसायात ह्या सगळ्या गोष्टी होतच राहतात. तर त्यानंतर ऐश्वर्या बोलते, हो बरोबर आहे, मग तुम्ही घरी कधी पण येणार असं विचारत असते. तर यावरती तिलोत्तमा बोलते, रात्र होऊन जाईल का, तुझं काही काम आहे का? तर ऐश्वर्या बोलते, नाही तसं काही नाही, आपलं मी सहजच विचारलं. ऐश्वर्या सगळं खोदून विचारत असते, पण तिला मात्र कोणीही काही दाखवून दिलं नसतं की यांचं नक्की प्लॅनिंग तर काय चाललं आहे. आणि ऐश्वर्या मात्र मी किती साजूक आहे, मी काहीच करत नाही असं मात्र शांतपणे तिलोत्तमाशी बोलत असते. त्यावर आता तिलोत्तमाही तिला काही सांगत नाही, बोलते काही नाही, आम्ही जाऊन येतो, पाहतो सारंगचं तर नवीन प्रोडक्ट लॉन्च होणार आहे, त्याला माझी मदत हवी, त्यासाठी मी चाललो आहे. त्यावेळेतच तिथं आता सारंग Savali येतात आणि बोलतात, चला आता आपण निघूया, असे बोलून तिथून ते सारंग Savali नील तिलोत्तमा तिथून निघतात. त्यानंतर तिथं ऐश्वर्या एकटीच असते आणि मग एकटीच बसलेली असते. तेवढ्यातच तिथे येतो बबलू. बबलूला आल्यानंतर बबलू विचारतो, हे काय चाललं आहे ऐश्वर्या मॅडम? इकडे जेव्हा हे गाडीमध्ये बसण्यासाठी येतात तेव्हा मात्र तिलोत्तमा बोलते, सारंग एक गोष्ट लक्षात ठेव, मला काही पटलेलं नाही, तू सांगतोस ती खरं असेल तर ठीक, पण जर हे खोटं निघालं तर माझ्यासारखं कोण वाईट नाही हे लक्षात ठेव, मला ही गोष्ट पटलेली नाही असे बोलते. आणि त्यानंतर हे सगळे गाडीमध्ये बसून निघून जातात. हे चौघेही गाडीमध्ये बसून गेलेले असतात. आता यांचं जायचं कुठं चाललं आहे ह्याचा विषय तर अजून काहीच निघालेला नाही. ऐश्वर्याला मात्र त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही ऑफिसमध्ये जात आहे, पण यांची चर्चा पाहून नक्कीच असं वाटते काहीतरी गहन विषय चालला आहे आणि हे काहीतरी वेगळंच चाललेलं आहे असं दिसत आहे. त्यानंतर ऐश्वर्या एकटीच घरामध्ये असते आणि तिला मात्र माहीतच नसतं की यांचं चाललं आहे तरी काय. तेवढ्यातच बबलू ऐश्वर्याजवळ येतो आणि ऐश्वर्याला बोलतो, मॅडम, ऐश्वर्या मॅडम तुम्ही आज गेला नाही का ऑफिसला? तर यावरती ऐश्वर्या बोलते, तुला कशाला पाहिजे रे, तू तुझं का काम कर.
तर त्यावरती ती बोलते, एक जा, एक काम कर, मला पाण्याचा ग्लास घेऊन ये जा. तर त्यावरती बबलू बोलतो, हो मी त्याच कामासाठी आहे, तुमच्याच सेवेसाठी मी थांबला आहे, असं बोलून तो तिथून निघून जातो. तेवढ्यातच आता ऐश्वर्याला आला असतो फोन सरपंचाचा आणि त्यावरती बोलतो, हॅलो कोण? तर त्यावर तिथं सरपंच बोलतो, मी सरपंच बोलत आहे. तर ते बोलतो, कोण सरपंच? अहो मी नाही का सरपंच डोंगरवाडीचा, तुम्ही आलेला बघा, तुम्ही मला सांगितलं होतं ते ह्यांच्याबद्दल, सारंग मेहेंदळेबद्दल, तर काय झालं आहे, गावकरी काही तयार नाहीत बघा. तर यावरती ऐश्वर्या बोलते, तयार नाहीत म्हणजे? अहो तुम्ही सरपंच आहे ना त्या गावचं, तुम्ही सांगायचं ना समजावून त्यांना. तर त्यावरती सरपंच बोलतो, काय विषय माहिती आहे का, ते Savali मॅडमनी काय जादू केली काय माहिती लोकांच्यावर, लोकं तयारच होत नाहीत माझं म्हणणं ऐकायला. तर ऐश्वर्या बोलते, अहो तुमचं काम आहे ना ते, तुम्ही समजावून सांगायला पाहिजे लोकांना, ते किती फ्रॉड आहेत लोकं ते. तर यावरती तो सरपंच म्हणतो, अहो त्यांनी ते आश्वासन दिलेत ना की गावामध्ये शाळा होणार आहेत, हॉस्पिटल होणार आहेत, अजून काही काही सुविधा होणार आहेत. तर यावरती ऐश्वर्या बोलते, अजून झाले तर नाहीत ना, क्लिनिक झाले नाही, शाळा झाली नाही, काही गावाचा विकास झाला नाही, मग आधीच कशाला, त्यांचं कामच ते आश्वासन द्यायचं आणि ते पूर्ण करायचं नाही. तर यावरती सरपंच बोलतो, बरं ठीक आहे, पण यामध्ये माझा काय फायदा? तर यावरती ऐश्वर्या बोलते, बरं मुद्द्यावर आला का तुम्ही, बरं तुमचा काय फायदा, काय हवा आहे तुम्हाला सांगा. तर यावरती सरपंच बोलतो की मला 5 लाख रुपये हवे आहेत. तर ऐश्वर्या बोलते, 5 नाही 2 देणार. तर तिकडून तर सरपंच बोलतो, बरं तुमचं ना माझं 3 तरी द्या. तर यावरती ऐश्वर्या बोलते, ठीक आहे. तर त्याकडून तो बोललेला असतो, सरपंच तुम्हाला आजच द्यावे लागतील पैसे, त्यानंतरच मी बोलीन. तर ऐश्वर्या बोलते, ठीक आहे, मी तुम्हाला कॉल करते, त्या ठिकाणी तुम्ही या, मी तुम्हाला येऊन पैसे देते, असं ऐश्वर्या तिकडून फोनवरती बोललेलं असते. आणि नंतर ऐश्वर्या सरपंचाला भेटायला त्या ठिकाणी जाते आणि त्याला 3 लाखाचा चेक देते. त्यानंतर तो चेक घेतल्यानंतर मात्र सरपंच बोलतो की मॅडम एक मला कळत नाही, तुम्ही मला एवढ्या कामासाठी का पैसे देत आहेत? तर यावरती ती बोलते की काही नाही, काय माहिती आहे का, माझ्याकडे खूप पैसे आहेत आणि मला काही एवढ्या पैशाचा विषय नाही, फक्त मला एवढंच सांगायचं आहे की माझं नाव कुठंही आलं नाही पाहिजे. तर यावरती सरपंच बोलतो, मॅडम तुमचं नाव मला माहीतच नाही, तर नाव तरी कसं येईल सांगा. तर ऐश्वर्या बोलते, हे बघा माझा म्हणण्याचा अर्थ तो नाही, काही जर झालं तर मी हे केलं आहे कोणाला कळता कामा नये. तर सरपंच बोलतो, हो नक्कीच, मी कोणालाही सांगणार नाही, काही तुम्ही त्याची काळजी करू नका. आणि त्यावरती ऐश्वर्या बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवा, पैसे देऊन पण जर तुम्ही त्यांना रॉ मटेरियल जर सप्लाय केलं तर माझ्यासारखं कोण वाईट नाही, असं सरपंचाला ते धमकी देते. त्यावरती सरपंच बोलतो, मॅडम काळजी करू नका, मी तुमच्याकडून पैसे घेतलेले आहेत, आता मी कोणालाही काही सांगणार नाही आणि गावकऱ्यांना पण मी तयार करेन. तर ऐश्वर्या बोलते, हो तुम्हाला ते करावंच लागेल, हे पैसे दिलेत ना तोंड बंद ठेवायचं आणि माझं नाव कुठंही आणायचं नाही, कळालं का, असं त्याला धमकी देते. त्यावरती आता सरपंच काही बोलत नाही, ठीक आहे बोलतो आणि तिच्याकडनं ते चेक घेतो. आणि त्यानंतर ऐश्वर्या तिथून निघून जाते. पण निघून जाताना मात्र त्याने तिला फुल ऑफ धमकी दिलेली असते की कुणालाही कळता कामा नाही आणि दुसरी गोष्ट काही जर झालं तर रॉ मटेरियल हे सप्लाय करायचं नाही म्हणजे नाही, असं त्याला बोलत असते. मात्र सरपंचाला खूप आश्चर्य वाटलेलं असतं की तुम्ही एवढं सामाजिक कार्य का करताय, म्हणजे पैसे देताय याचा अर्थ का कशासाठी देत आहे असं त्याला आपलं मात्र वाटत असतं. ऐश्वर्या जेव्हा घरी येते तर पाहते तर काय, पुढे घरातील सगळी लोकं तिच्याकडे दारामध्येच तिची वाट पाहत असतात. तर त्यावरती ऐश्वर्या बोलते, काय झालं आई, तुम्ही एवढ्या लवकर कसे काय आला, संध्याकाळी येणार होतं ना, काय झालं आहे का, काय टेन्शन आहे का, अशी ऐश्वर्या दाखवत असते. त्यावरती तिलोत्तमा बोलते, तू कुठे गेली होतीस? तर त्यावरती ऐश्वर्या बोलते, गेली होती, एक माझी मीटिंग होती, त्याच्या कामासाठी मी गेली होती, काय झालं आहे का, काय प्रॉब्लेम आहे का, अशी विचारत असते. तर तिकडून नील बोलतो, कुठली मीटिंग होती, कोणाला भेटायला गेली होतीस? तर ऐश्वर्या बोलते, म्हणजे म्हणजे मला काही समज नाही तुम्हाला काय म्हणायचं आहे. तर सारंग म्हणतो, खूप सोपा प्रश्न आहे, कोणाला का कोणत्या कामासाठी भेटायला गेली होती? तर यावरती सारंगला असं बोलते ऐश्वर्या, हे बघ, मी ही तू विसरत असशील बहुतेक, कारण की मी ही रूपा कॉस्मॅटिकमध्ये काही तर बिझनेसमध्ये काम करते. हां, त्यामुळे असतात प्रोडक्टचे काही तर प्रोडक्ट लॉन्चिंगची कामं, बाकीची कामं, त्यासाठी मी गेली होती. तर यावरती तिलोत्तमा बोलते, हो का, मग कोणाला भेटायला गेली होतीस, कोणत्या प्रोडक्ट, त्या व्यक्तीचं नाव काय आहे का नाही? तर यावरती ऐश्वर्या बोलते, नाही, मला नाव वगैरे काय आठवत नाही. तर सारंग बोलतो, नाव आठवत नाही म्हणजे आत्ताच तू जाऊन आलीस ना भेटून, मग नाव आठवत नाही म्हणजे? तर यावरती ऐश्वर्या बोलते, असेल काय तर नाव, पण तुम्ही एवढे मला का प्रश्न विचारताय? त्यावरती Savali बोलते, काही नाही, साधा तर सोपा प्रश्न विचारले ना. तर त्यावरती ऐश्वर्या मात्र खूप चिडते, कारण तिनं सावलीनं प्रश्न विचारला होता. ती बोलते, ए तू लक्षात ठेव, तू मला प्रश्न विचारायचं नाहीस, तुझी ती व्हॅल्यू पण नाही मला प्रश्न विचारायची मी कुठे गेले होते, काय गेले होते, आणि मी तुला उत्तरही देणार नाही. तर नील बोलतो, हो का, बरं ठीक आहे, तूच मला सांग मग त्या व्यक्तीचं नाव काय आहे? तर त्या ऐश्वर्या बोलते, असेल काही तर नाव, बहुतेक काय तर होतं पाटील वगैरे समथिंग काय तर होतं. तर नंतर सारंग बोलतो, बरं मग काय विषय काय होता, काय कारण काय होतं भेटण्यामागचं? तर त्यावरती ऐश्वर्या बोलते, मला हे सगळं तुम्हाला काय एक्सप्लेन करायला लागत आहे, मला हे समजत नाही, तुम्ही मला का सगळे विचारत आहात, मी काय करायचं काय नाही हा माझा प्रश्न आहे. आणि ऐश्वर्या खूप चिटून बोलत असते. आता मात्र तिच्या अजूनही लक्षात आले नसतं ही आपल्या लोक असे का बोलत आहे, पण तेवढी स्मार्ट आहे की अजूनही भिलेली नसते आणि बेधडक सगळं खोटं बोलत असते. त्यानंतर ऐश्वर्या बोलते, हे का चाललं आहे Savali, तू मला प्रश्न विचारते, तुझी लायकी तर आहे का माझ्यासमोर उभी राहायची? तर सारंग बोललेला असतो, तीही ह्या घरची सून आहे म्हणून विचारते. तर त्यावर ऐश्वर्या बोलते, हे बघ, ती ती माझ्या लाईनीत काही कुठं दूर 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 कुठं माझ्या म्हणजे त्या लिस्टमध्येही ती नाही आहे, त्यामुळे तिचं माझं कम्पॅरिझन होऊ शकत नाही आणि ती मला विचारू शकत नाही. तेवढ्यात नील एक फाईल घेऊन येतो. नील बोलतो, हे तुझे बँक्स डिटेल, हे तुझ्या बँकमध्ये एवढे पैसे कुठून आले? तर यावरती ऐश्वर्या बोलतो, हो हे माझेच आहेत. बरं मग? तर तो बोलतो, एवढे पैसे कुठून आले? तर यावरती ऐश्वर्या बोलते, होते माझ्या बँक अकाउंटमध्ये पैसे, पण एवढेच इतके अजून जास्त कुठून आहे मला काही माहीत नाही. तर नील बोलतो, असं कसं तुला माहीत नाही, एवढे तुझ्या बँकमध्ये डिपॉझिट झाले आणि तुला माहीत नाही?
तर ऐश्वर्या बोलते, मला माहीत नाही म्हणजे नाही माहिती. तर सारंग बोलतो, म्हणजे याचा अर्थ कळाला नाही. तर सारंगला ती बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव, एवढे पैसे माझ्या बँक खात्यात कुठून आले मला माहीत नाही आणि हे जर तुला माहिती पाहिजे असेल तर तू बँकेत जाऊन विचार ना, मला नाही तू विचारायचं एवढे पैसे कुठून आले, असं ऐश्वर्या बोलत असते. अजूनही मात्र तिचा नांगा काही खाली गेलेला नसतो आणि ती काही तिच्या सरळ तिच्या रूपामध्ये आलेली नसते. त्यावरती मात्र इकडे आदल्या दिवशी काय झालेलं असतं की राजकुमारने मात्र सावलीला मदत केली असतं. राजकुमार बोलत असतो, ऐश्वर्याला मी खूप जवळून पाहिलं आहे, ती खरंच मी तुला फक्त शंका असेल पण मी 100% खात्री देऊन सांगतो हे सगळं ऐश्वर्यानंच केलं आहे. कसं आहे माहिती आहे का, ती अशी व्यक्ती आहे की तिला कुणाचाही सक्सेस पाहत नाही आणि ती स्वतःला स्वतःला सुपरियर बनवण्यासाठी दुसऱ्याचा मात्र गैरफायदा घेत असते. त्यावरती सारंगला बोलत असतो, तुझ्याही बाबतीत ती तेच करत आहे. तर यावरती Savali बोलते, खरंच राजकुमार दादा thank you, तुम्ही मदत केल्याबद्दल, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवल्याबद्दल. तर यावरती राजकुमार बोलतो, हे बघ thank you म्हणून मला हिनं आता परत परकं केलं आहे. त्यावरती Savali बोलते, मला असं म्हणायचं नव्हतं, तुम्ही ह्या घरातले सदस्य आहेतच, पण आता ह्या क्षणी माझ्यावरती कोणी तर विश्वास ठेवणं गरजेचं होतं. तर यावरती राजकुमार बोलतो, मला पूर्णपणे गॅरंटी आहे की हे सगळं ऐश्वर्याने केलं आहे. तर यावरती सारंग बोलतो, दादा तुझ्याकडे असं काय आहे का की तू तू तिच्यावर काम केलं आहे, असं काय तू सांगू शकतोस का तिच्याबद्दल? तर यावरती सारंग बोलतो, हे बघ तुला सांगू का, ती इतकी अतिहुशार बाई आहे की ती काही कुणाच्या कानास लागून देत नाही, पण एक मात्र गोष्ट आहे बघ, तिच्या ना ड्रॉवरमध्ये एक लाल कलरची फाईल आहे आणि त्या फाईलमध्ये असं काही तर आहे की ती अजिबात कोणाला दाखवत नाही, जीवापेक्षा जास्त ती जपते. त्या फाईलमध्ये नक्कीच काहीतरी असणार आहे आणि तुला मग त्यामध्ये काहीतरी आयडिया सापडतील, ती तुम्हाला जर भेटलं सापडलं तर नक्कीच काय तर तुमच्या फायद्याचं होईल, असं मात्र राजकुमारनं त्याला सल्ला दिलेला असतो. आता मात्र ह्या दोघांना पूर्णपणे खात्री असतं की ऐश्वर्यानं केलं आहे. आता ते फक्त आई ती Savali बोलते की हे सगळं आपल्याला तिलोत्तमा मॅडमना कसं पटवून द्यायचं. तर यावरती सारंग बोललेला असतो, काही नाही, त्याच्यासाठी आपल्याला काही ते प्रूफ लागतील, त्याशिवाय आई विश्वास ठेवणार नाही. इकडे मात्र आता ऐश्वर्या खूप चिडलेली असते आणि सावलीवरतीच भडकलेली असते. सावलीला बोलते, तू मला असं माहिती आहे, हां तुझं हे चालू होतं ना कंपनीमध्ये कंपनी जॉईन करायची, स्वतःला कंपनीमध्ये जॉईन करून घ्यायचं, ह्याच्यासाठी तू करतेस का? तर यावरती राजकुमार बोलतो, अहो ऐश्वर्या मॅडम बास करा आता, खूप चांगली माणसं आहे ते मनानं, आता तरी खरं बोलून टाका. तर यावरती ऐश्वर्या त्याला बोलते, हे बघ तू राजकुमार दादा मला सांगू नकोस, एक तर तू ह्या घरातला सदस्य नाही आहेस, हां तू भाडेकरू आहेस, तुला फक्त राहायची परमिशन आईने दिलेली आहे, पण घरातला सदस्य नाही आहेस, त्यामुळे तू मला शिकवायचं नाहीस मी काय करायचं काय नाही आणि काय बोलायचं ते, असं बोलत असते. आणि ते चिडून खूप राजकुमारला बोलत असते. हे मात्र आता अमृताला ऐकवत नाही आणि अमृता पटकन म्हणते, तुम्ही त्यांना तसं बोलू शकत नाही, ते ह्या घरातले सदस्य आहेत. तर Savali बोलते, राजकुमार दादांना तुम्ही असं बोलायचं नाही, ते घरचे सदस्य आहेत. तर यावरती मात्र तिला खूप राग आलेला असतो, कारण तर Savali बोलायला लागली आहे. मात्र ताराही त्यामध्ये चान्स मारून घेते आणि बोलते, अहो अहो ऐश्वर्या वहिनी आता बास करा ना, सांगा ना सगळ्यांना खरं. आधीच ना तुम्ही खूप प्रॉब्लेम्स केले आहेत, आता तर खरं बोला ना तुम्ही. तुम्ही का एवढं सावलीवरती राग राग करत असता? एक तर तुम्ही तिला इतका त्रास दिला, लग्न झाल्यानंतर पण तिला किचनमध्ये झोपायला लावलं, नंतर सारंगदादापासून पण खूप लांब करण्याचा प्रयत्न करा. बास का झालं ना आता, आता तर तुम्ही खरं बोलून टाका, इतका तिचा रागराग करू नका, असं तारा बोलत असते. ताराचं हे बोलणं ऐकून आता मात्र ऐश्वर्याला खूप राग येतो, कारण की आता ही मला बोलत आहे. तर ती ऐश्वर्या बोलते, तारा तू पण छान आहेस, म्हणजे सिच्युएशन बघून रंग बदलतेस, हे तुझं रूप मला माहीत नव्हतंच खरं, असं यावरती ऐश्वर्या बोलते. आता ऐश्वर्या आईंना पटवून द्यायचा प्रयत्न करत असते की हे सगळं सावलीनं केलं आहे, कारण की सावलीला माझ्याबद्दल जलेस आहे, तिला कंपनीमध्ये पोझिशन घ्यायची आहे, या खरं पोझिशन तिला माझीच घ्यायची आहे आणि त्यासाठी तुम्हा सगळ्यांना ती धोक्यामध्ये ठेवते आणि हे सगळं करते. मी तिला कधीच त्रास दिला नाही, पण तिला कायम असं वाटत राहिलं आहे की मी तिला त्रास दिला आहे म्हणून ते हे सगळं करते. यावरती मात्र आता तिलोत्तमा खूप चिडते आणि तिलोत्तमा बोलते, बस झाला आता ऐश्वर्या, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे, तू कुठे गेली होतीस? तर ह्यावरती ऐश्वर्या बोलते, आई मी तुम्हाला सांगितलं ना, मी माझं काम होतं त्यासाठी गेली होती. तर सारंग बोलतो, हो का, बरं तुला एक सांगू का, काय झालं होतं माहिती आहे का, आपण नवीन प्रोडक्ट एक लॉन्च करणार होतो आणि त्यामध्ये गावकऱ्यांनी आधी नकार दिला होता. सावलीनं त्यांना कन्व्हिन्स केलं आणि ते गावकरी तयार झाले. पण आता काय झालं, त्या गावकऱ्यांचा फोन येतो, त्यांना एक कोणतर बाई जाऊन भेटते आणि ती काय तर आमच्या विरोधात काहीतर सांगते आणि त्यानंतर ते तयार होत नाही. तर यावरती ऐश्वर्या बोलते, हो हे सगळ्यांनाच माहिती आहे सारंग, मग हे रिपीट रिपीट मला काय सांगतोयस तू, कालच झालं ना तो विषय. तर यावरती सारंग बोलतो, हो पण ती बाई कोण आहे हे आत्ता कळालं आहे. तर ऐश्वर्या बोलते, हो कळाले ना, मग सांग ना ती कोण बाई आहे ती, मला कशाला सांगतोयस ना, कोण बाई आहे तिचं नाव सांग, माझ्या पुढे काय हे लावले रिपीट रिपीट करायला, असं ऐश्वर्या चिडून बोलत असते. तर त्यावरती Savali बोलते, आहे ना ही काय आमच्यासमोर उभी आहे आणि तुम्हीच आहात, अशी बोलते. आता मात्र ऐश्वर्या अजूनही तिनं तिचं रूप उघडं केलेलं नाही, अजूनही मी कशी बरोबर आहे त्या सासूला पटवून देते. ती बोलते, काय ही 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 मुलगी सांगते मी आहे म्हणून, ती कशासाठी अशी करतेस गं, मी असं काहीच केले नाही, मी असं का करू, अशी बोलत असते. तर यावरती नील मात्र आता शांत बसलेला असतो, त्याच्या लक्षात आलेलं असतं की आता काही जर या झालं तर ऐश्वर्याचं पितळ हे उघडं पडणार आहे. तर यावरती आता तिलोत्तमा खूप चिडलेले आहेत. तिलोत्तमा बोलतात, ऐश्वर्या कुठे गेली होतीस, मी तुला अजूनही विचारते, खरं खरं सांग तू कुठं गेली होतीस. तर यावरती आता जरासा ऐश्वर्याचा टोन खाली आला आहे. ऐश्वर्या बोलते, अहो आई मी सांगितलं ना, खरंच मी भेटायला गेली होते, असं ऐश्वर्या आता हळूहळू आवाजामध्ये कमी कमी आली आहे. परत ती सांगून देते, आई काही नाही, ही मुलगी मुद्दाम करत आहे, तुमच्या डोळ्यावरती पडदा बांधत आहे, मला चुकीची ठरवून ती माझी जागा घेऊ बघत आहे बिझनेसमध्ये, तिला माझ्या जागा घ्यायचा आहे, माझ्याबद्दल जलेसी आहे म्हणून हे सगळं ती मुलगी करत आहे, बाकी काही नाही. हे सगळं घडवून त्या मुलीनंच आणलेलं आहे, तिनंच सगळं हे केलेलं आहे. आधी चांगलं बनून दाखवलं, परत हे करून मला वाईट करते, हे सगळं ती मुलगी करत आहे. यावरती आता मात्र तिला तर मला खूप राग आलेला असतो, म्हणजे ही कुठल्या लेवलपर्यंत खोटंच बोलत आहे आता मात्र तिला तर मला कळायला असतं, कारण तिला सगळं खरं माहीत असतं.
आता नीलनेही डोक्याला हात लावलेला असतो की कितपत ही खोटं बोलणार आहे. आता घरातल्यांना सगळं माहिती असूनसुद्धा ही अजूनही खोटं बोलत आहे. नक्की घरातल्यांना काय वाटत असेल हिच्याबद्दल, म्हणजे हिची पातळी तर किती खाली आहे, कारण ती अजूनही सावलीवरतीच ब्लेम करत आहे. तिला माहीतच नाही आहे की घरातल्यांनी सगळं तिचे कारनामे बघितलेलं आहे, सगळं समजलेलं आहे. पण आता ऐश्वर्या अजूनही स्वतःला प्रूफ करायचं बघत आहे. त्यानंतर तिचं फक्त एकच ठेका असतो की ह्या मुलीनं सगळं केलं आहे माझी जागा घेण्यासाठी, माझ्याबद्दल जलसी आहे, पण ही माझ्या कुठं लाईनमध्येही पण नाही, तिची लायकी पण नाही अशी बोलत असते. तारा मात्र अजूनही समजून सांगत असते की वहिनी बास करा आता, आता तरी खरं बोला अशी बोलत असते. तेवढ्यातच बबलू बाहेर जातो आणि आतमध्ये येऊन घेतो सरपंचांना. सरपंचांना पाहिल्यानंतर आता मात्र ऐश्वर्याची दातखिळी बसलेला आहे, कारण की आता तिच्याकडे बोलण्यासाठी काहीच राहिलेलं नाही. सरपंचही तिच्याकडे पाहत राहिलेला आहे. आता ऐश्वर्या नक्की काय बोलणार आहे, स्वतःची बाजू तर कशी पुढं करणार आहे, यासाठी नक्कीच आपल्याला उद्याचा एपिसोड पाहावा लागेल की आता ऐश्वर्याकडे बोलण्यासाठी काही राहिलं आहे का, तिला काहीच माहीत नाही ह्यांनी नक्की प्लॅनिंग काय केलं होतं. त्यासाठी तुम्हाला आता उद्याचा एपिसोड पाहावा लागेल.